नमस्कार. आज आपण एका अम, खरं तर खूप मोठ्या समस्येबद्दल बोलणार आहोत, तामिळनाडूमधली सायबर फसवणूक. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार परिस्थिती खरंच गंभीर दिसतीये. म्हणजे बघा, यावर्षी फक्त जुलैपर्यंतच नागरिकांनी ऑनलाईन घोटाळ्यांमध्ये तब्बल अकराशे दहा कोटी रुपये गमावले आहेत. ही रक्कम म्हणजे प्रचंड आहे.
हं.
चला जरा या माहितीत खोलवर जाऊया, बघूया नक्की काय व्याप्ती आहे, पोलीस काय करत आहेत आणि आपण स्वतःला कसं वाचवू शकतो.
हो, अकराशे दहा कोटी आकडा ऐकून खरंच धक्का बसतो आणि हे दाखवून देतं की हे सायबर गुन्हेगार किती म्हणजे किती संघटितपणे काम करतायत. पण यात एक चांगली गोष्ट अशी आहे की अ, प्रशासनाने बऱ्यापैकी वेगाने पावलं उचललेली दिसतायत. म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी जवळपास तीनशे चौदा कोटी रुपयांची रक्कम गोठवली आहे आणि बासष्ट पॉईंट चार कोटी रुपये पीडितांना परत मिळवून देण्यात त्यांना यश आलंय.
हं, बासष्ट पॉईंट चार कोटी परत मिळाले हे महत्वाचं आहे नक्कीच. पण एक हजार दहा कोटींच्या एकूण नुकसानीच्या तुलनेत हे कसं बघायचंय? म्हणजे पोलिसांची दिशा योग्य असली तरी आव्हान खूपच मोठं आहे, नाही का? गेल्या वर्षीच्या तुलनेत काही फरक आहे का यात, म्हणजे वसुलीच्या प्रमाणात?
हो, तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. आव्हान प्रचंड आहे, यात शंका नाही. पण काय आहे ना, गेल्या वर्षीच्या आकडेवारीशी जर तुलना केली तर चित्र थोडं सकारात्मक वाटतं. म्हणजे माहिती सांगते की मागच्या वर्षी एकूण सोळाशे त्र्याहत्तर कोटी रुपयांचं नुकसान झालं होतं आणि तेव्हा वसुलीचं प्रमाण खूप कमी होतं. यावर्षी हे जे बासष्ट पॉईंट चार कोटी परत मिळाले आहेत ते दाखवतं की जलद प्रतिसादामुळे म्हणा किंवा तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुधारल्यामुळे म्हणा आणि पोलिसांच्या काही विशेष मोहिमांमुळे काही प्रमाणात नुकसान भरपाई शक्य होते आहे, जी सायबर गुन्ह्यांमध्ये तशी अवघडच असते. ही जी वसुलीची टक्केवारी आहे ती गेल्या वर्षीपेक्षा लक्षणीय वाढली आहे. हे पोलिसांच्या बदललेल्या रणनीतीचं यश म्हणायला हरकत नाही.
अच्छा, म्हणजे पोलिसांच्या रणनीतीमध्ये बदल झालाय असं म्हणता येईल. या माहितीमध्ये ऑपरेशन थिरैनीकु वन आणि ऑपरेशन हायड्रा यांचा पण उल्लेख आहे. ह्या मोहिमांमधून नेमकं काय साधलं गेलं?
हो, या दोन्ही मोहिमा महत्त्वाच्या ठरल्या आहेत. ऑपरेशन थिरैनीकु वन जे होतं त्यात पोलिसांनी दीडशेपेक्षा जास्त तक्रारी तपासल्या आणि त्या आधारावर शहात्तर जणांना अटक केली. या प्रकरणांमध्ये मिळून जवळपास बेचाळीस कोटी रुपयांचं नुकसान झालं होतं. म्हणजे एकाच ऑपरेशनमध्ये बऱ्याच गुन्हेगारांना पकडलं गेलं.
हम्म आणि ऑपरेशन हायड्रा ते तर आंतरराज्य पातळीवर होतं असं दिसतंय, बरोबर?
अगदी बरोबर. ऑपरेशन हायड्राचं स्वरूप जास्त व्यापक होतं. यात काय होतं की बनावट कॉल सेंटर्स चालवणारे किंवा इतर डिजिटल फसवणूक करणाऱ्या टोळ्या होत्या, त्यांच्यावर कारवाई झाली. आणि ही कारवाई फक्त तामिळनाडूपुरती नव्हती. उत्तराखंड, झारखंड, आसाम, दिल्ली अशा राज्यांमधनं याची सूत्र हलत होती.
या ऑपरेशनमध्ये सात मुख्य सूत्रधारांना अटक झालीय. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की पोलीस फक्त स्थानिक गुन्हेगारांवर नाही, तर राज्य आणि देशभरात पसरलेल्या मोठ्या नेटवर्क्सना टार्गेट करत आहेत.
बापरे, म्हणजे हे जाळं अक्षरशः देशभर पसरलं होतं. हे तर खूपच गंभीर आहे. आणि मग याच असेही म्हटलंय की अठरा सराईत गुन्हेगारांवर गुंडा कायद्याअंतर्गत कारवाई झालीय. या कायद्याचा वापर काय दर्शवतो? म्हणजे हा कायदा तर सहसा खूप गंभीर, वारंवार गुन्हे करणाऱ्यांवर लावतात ना?
अगदी बरोबर ओळखलात तुम्ही. गुंडा कायद्याअंतर्गत कारवाई होणं हेच दाखवतं की हे प्रकरण किती गांभीर्याने घेतलं जात आहे. हा कायदा सामान्यतः अशाच गुन्हेगारांवर लावला जातो जे सराईत आहेत, वारंवार गुन्हे करतात आणि समाजासाठी धोकादायक मानले जातात. तर अठरा जणांवर या कायद्यानुसार कारवाई झाली, याचा अर्थ प्रशासन केवळ अटक करण्यापलीकडे जाऊन या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी कठोर पावलं उचलतंय असा स्पष्ट संदेश जातोय. पोलिसांचं उद्दिष्ट फक्त गुन्हेगारांना पकडणं नाहीये, तर त्यांचं संपूर्ण नेटवर्क, त्यांचं सिंडिकेट उद्ध्वस्त करणं आहे, हे या माहितीतून स्पष्ट दिसतंय.
हम्म म्हणजे एकीकडे पोलीस मोठ्या कारवाया करत आहेत, कायद्याचा धाक दाखवत आहेत आणि दुसरीकडे सामान्य नागरिकांनी पण तितकंच सावध राहणं गरजेचं आहे. या माहितीमध्ये नागरिकांसाठी काय सल्ला दिलाय नक्की?
हो, नक्कीच. नागरिकांची भूमिका खरंच खूप महत्वाची आहे यात. माहितीमध्ये स्पष्टपणे सांगितलंय की लोकांनी कोणत्याही परिस्थितीत आपला बँक तपशील, म्हणजे अकाउंट नंबर, सी व्ही व्ही वगैरे, ओ टी पी, आधार क्रमांक हे फोनवर किंवा मेसेजवर कोणालाही देऊ नये. अजिबात नाही. अनेकदा काय होतं, कर्ज मिळवून देतो सांगतात किंवा गुंतवणुकीवर खूप मोठा परतावा मिळेल असा आमिष दाखवतात. अशा कोणत्याही ऑफर्सची सत्यता आधी पडताळून पाहणं खूप गरजेचं आहे. कोणतीही संशयास्पद गोष्ट वाटली किंवा फसवणुकीचा संशय आला तर लगेच पोलिसांना कळवावं. म्हणजे काय, मोठं आर्थिक नुकसान होण्यापासून वाचता येतं.
तर एकूण चित्र असं दिसतंय की तमिळनाडू सायबर फसवणुकीचा एका मोठ्या संकटाचा सामना करते. पण पोलीस प्रशासन ऑपरेशन थिरैनीकु, ऑपरेशन हायड्रा आणि गुंडा कायद्यासारख्या उपायांनी सक्रियपणे प्रतिसाद देत आहे. पण या सगळ्यात नागरिकांची जागरूकता आणि सावधगिरी हीच खरी संरक्षक ढाल आहे असं म्हणायला हवं.
अगदी बरोबर. ती सर्वात महत्वाची आहे. पण या सगळ्या माहितीच्या आधारे एक विचार मनात येतो. या अहवालांमध्ये असं म्हटलंय की घोटाळेबाज सतत फसवणुकीचे नवीन मार्ग शोधून काढतायत. ते टेक्नॉलॉजीचा वापर करून सतत आपल्या पद्धती बदलत राहतायत. मग आपल्याला विचार करायला हवा की या सायबर गुन्ह्यांची पुढची पायरी काय असू शकेल आणि त्या ज्या नवीन पद्धती येतील त्या मोठ्या प्रमाणात पसरण्याआधीच त्यांना कसं ओळखायचं आणि त्यांना रोखण्यासाठी आपली जी प्रतिबंधात्मक धोरणं आहेत ती कशी अधिक लवचिक आणि प्रभावी बनवता येतील, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.